कशा आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर Universal Coaching Institute च्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्ही जे बघताय ते खरंच आहे की तारखेचा वार शोधायचा आहे, तोही फक्त 5 सेकंदात आणि एकदम सोप्या ट्रिकमध्ये की तुम्हाला एकदम सहजासहजी या प्रश्नाचे उत्तर शोधता येईल. तर अशा पद्धतीचे प्रश्न येतात की 2 ऑक्टोबर 1868 रोजी आठवड्याचा कोणता वार होता? तर असे रँडम आपल्याला दिवस दिलेले असतात की 15 ऑगस्ट 1947 रोजी किंवा 2 ऑक्टोबर म्हणतो 1 सप्टेंबर 1943 रोजी कोणता वार होता. तर आपल्याला या प्रश्नांची उत्तरं एकदम सहज पद्धतीने कशी काढायची, तर हे सर्व आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा कोणताही व्हिडिओ पाहायची गरज भासणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणताही वार सहजासहजी शोधता येईल. तर चला चालू करूया. तर पहिला जो प्रश्न होता की आपला 2 ऑक्टोबर 1868 ला कोणता वार होता? तर यामध्ये हे जे आपल्याला कोडिंग दिलेले आहे, तर ही कोडिंग आपल्याला लक्षात ठेवावं लागते. तर आता ही जी कोडिंग आहे, ह्या कोडिंगचा अर्थ काय असतो, तर ह्या कोडिंगचा अर्थ काय आणि हे लक्षात कसं ठेवायचं, तर हे आपल्याला पाहायचं आहे. तर बघा, शतकाचं कोड दिलेलं आहे, हे शतकाचे कोड दिलेले आहेत, ठीक आहे. आता शतकाचे जे कोड आहेत ते लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. वारांचे कोड आहेत तेही लक्षात ठेवणं खूप सोपं आहे. फक्त महिन्याचे कोड लक्षात राहत नाहीत, महिन्याचे कोड अवघड जातात. तर महिन्याचे कोड काय दिले बघा, ती 0 3 3 6 1 4 6 2 5 0 3 5. जर एखाद्या विद्यार्थ्याला लक्षात ठेवायचं असेल तर तो वेगवेगळ्या ट्रिकने लक्षात ठेवू शकतो, की जसं की जानेवारीची सुरुवात शून्याने होते आणि 0 3 हे लक्षात ठेवायचं की पहिले दोन कोड लक्षात ठेवायचे, 0 3 काय लक्षात ठेवायचं, 0 3. त्याच्यानंतर 3 सोबत काय आलं, 6 1, 3 सोबत 6 1, 3 6 1, 3 सोबत काय आलं, 3 6 1 आणि 4 सोबत काय आलं, 4 6 2, 4 सोबत काय आलं, 4 6 2, म्हणजे 0 3 3 6 1 4 6 2, ठीक आहे. आणि मग किती, 50 35. तर हे आपण रिपीट रिपीट बोललो, रिपीट रिपीट लिहून काढलं तर हे लक्षात राहणार आहे. पण तुम्हाला हे जरी लक्षात नसेल, हे लक्षात नाही राहिलं तरी उत्तर कसं काढायचं हे आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकणार आहोत. हे जरी नाही लक्षात राहिलं तरी आपण उत्तर काढू शकतो. तर बघा, हे सांगण्याच्या आधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की कोणतंही शतक असेल, ठीक आहे, म्हणजे 400 वर्षानंतर calendar रिपीट होतं. 400 वर्षानंतर जे calendar असतं रिपीट होत असतं.
म्हणजेच कसं बघा की 400 वर्षानंतर म्हणजे 1 जानेवारी 0401 रोजी कोणता वार असेल? सोमवार. 1 जानेवारी त्याच्यानंतर आपण 1201 घेऊ. ठीक आहे, 400 400 400 वर्ष वाढवत जाऊ. 1201 ला कोणता वार होता? सोमवार. 1 जानेवारी 1601 कोणता वार असणार आहे? सोमवार. त्याच्यानंतर 1 जानेवारी 2001 ला कोणता वार होता? सोमवार. म्हणजे जी शतकाची सुरुवात आहे, जी नवीन 400 वर्षानंतर जे calendar सुरुवात होणार आहे, तर त्या कॅलेंडरमध्ये सुरुवात होते सोमवारने. सुरुवात कशाने होते? सोमवारने. आणि जे कॅलेंडरचा शेवट होतो, कॅलेंडरचा आपला जे शेवट होतो तो होतो रविवारने. तो कशाने होतो? रविवारने. म्हणजेच काय की 31 डिसेंबर 2000 रोजी कोणता वार असणार आहे? तर त्या रोजी असणार आहे रविवार. ठीक आहे. आता याची इन्फॉर्मेशन, ह्या इन्फॉर्मेशनचं आपल्याला खूप महत्त्व आहे का, तर त्याच्यावरूनच आपले कोड ठरतात. तर बघा की जिथं असं येतं की 4ने भाग जाणारी संख्या येते, म्हणजेच आपण 1200 घेतलं तर 1200ला कोड किती आला? 1200चा कोड आला 6. मग 1200 नंतर कोणतं वर्ष येतं? 1300. 1300साठी किती आला कोड? 4. 1400, 1400साठी किती कोड आला? 2. आणि 1500, 1500साठी कोड किती आला? 0. म्हणजे दोन दोन्ही कोड कमी होत आहेत. मग आता आलं 1600. 1600, 1600साठी कोड किती आला? 6. ठीक आहे, परत कोड आला 1600ला 6. 1700साठी कोड किती आला? 4. 1800साठी कोड किती आला आपला? 2. आणि 1900साठी परत किती आला? 0. मग याच्यानंतर परत कोण येणार आहे? 2000. 2000साठी कोड काय असेल? 6. तर 6420 6420 6420 हे लक्षात ठेवा की वर्षाचे शतकाचे कोड हे आपल्याला अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे की शतक आहे म्हणलं की आपल्याला काय करावं लागणार आहे की 400ने भाग जातोय का, जर जात असेल तर ते वाला 6 घ्यायचं. म्हणजे तुम्हाला असं रँडम दिलं की 2300 2347 अशी काहीतरी आपल्याला दिलेली आहे. तर हे जे 23 आहे, ठीक आहे, तर याच्यासाठी कोड कोणता येईल, याच्यासाठी कोड कोणता येईल तर लक्षात घ्या 2000, 2000साठी काय आला 6, 2100 काय आला 4, 2200, 2200साठी किती आला 2 आणि 2300, 2300साठी किती आला 0. तर हे 23साठी कोड किती येणार आहे? 0 येणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. हे काय झाले शतकाचे कोड. आता जे दिवसाचे कोड आहेत, दिवसाचे, हे शतक झालं, हे महिना झालं, महिन्याचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै आपण बघितले. आणि दिवसाचे जे कोड आहेत की सुरुवात कशापासून होते, रविवारपासून. रविवारला आपण काय घेतलं की आपण भारतीय शून्यापासून सुरुवात केली. रविवार 0, सोमवारी 1, मंगळवार 2, बुधवार 3, गुरुवार 4, शुक्रवार 5, शनिवार 6. म्हणजे अशा पद्धतीचे ही कोडिंग आपण लक्षात ठेवायची आहे. तर आता ह्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला काढायचे. तर 2 ऑक्टोबरसाठी 2 साठी 2 घ्या. जे ऑक्टोबर महिना आहे ऑक्टोबर, तर ऑक्टोबरचा कोड किती आहे 0. ऑक्टोबरचा कोड किती आहे 0. त्याची करायची ॲडिशन, अधिक 0 केला आपण. आता जे 18 आहे, 1800साठी कोड किती आला 2 आला. तर याच्यासाठी काय येईल अधिक 2 येईल. ठीक आहे, काय आलं अधिक 2. त्याच्यानंतर हे किती आहे 68, तर मी 68ला 68 लिहून घेतलं. आता हे जे 68 आहे तर 68मध्ये लीप वर्ष पण येणार, लीप इयर पण येणार. मग किती लीप इयर आले असतील, किती लीप इयर आले असतील, तर लीप इयर किती आले असतील ते शोधण्यासाठी 68ला आपल्याला 4ने भागावे लागेल. 4ने भागलं तर उत्तर किती आलं 17 चौक 68, 17 आलेलं आहे. तर हे 17 आपण काय करणार येथे ॲड करणार. इथं काय करणार आपण 17 ॲड करणार. ज्यावेळेस मी 17 इथं ॲड केलं तर मी ह्या सगळ्यांची बेरीज करतो. 68 4, 68 आणि 4 72, 72 आणि 17 89, किती आलं 89. आता ह्या 89 जी बेरीज आली म्हणजे 89 दिवस पुढचा वार येईल. काय येईल 89 दिवस असा वार येईल पुढचा. मग 89ला आपण कितीने भागायचं आहे 7ने. तर 12 7 84 असतं, शिल्लक किती राहिलं 5. आता जी शिल्लक आहे तो आपला कोड आहे. शिल्लक काय आहे तो कोड आहे. शिल्लक काय आहे 5. 5चा कोड किती आहे शुक्रवार. म्हणजे 5 कुणाचा कोड आहे शुक्रवारचा. म्हणजे 2 ऑक्टोबर 1868 रोजी कोणता वार होता तर तो होता शुक्रवार. तर अशा पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर काढता येईल. अशा पद्धतीने तुम्ही प्रत्येक वार काढू शकता. म्हणजे 15 ऑगस्ट 1947 तुम्ही मोठे मोठे जे इव्हेंट झालेले आहेत की तुमच्या वडिलांचा वाढदिवस कोणत्या दिवशी, म्हणजे वडिलांचा जन्म कोणत्या तारखेला झाला आहे ते तुम्ही प्रत्येक गोष्ट सहजासहजी कॅल्क्युलेट करू शकता. आता काही विद्यार्थी म्हणतील की सर याच्यामध्ये महिना आणि कोड हे लक्षात ठेवणं खूपच अवघड आहे, की आम्हाला हे लक्षात राहायचं अवघड आहे, तर तुम्ही त्याच्यावरही काहीतरी इलाज द्या. तर 100% की आपण त्याच्यावरही इलाज काढलेला आहे. महिना आणि कोड लक्षात राहत नाही, विसरून जावा. महिना आणि कोड आपल्याला लक्षातच ठेवायला नको, आपण हे डिलीट केलं. महिना आणि कोड आपल्याला माहीत नसताना पण उत्तर काढायचं आहे. आता कसं काढायचं, बघा लक्षात घ्या की आपल्याला शतकाचे तर कोड लक्षात राहतील, हे सोपे आहेत, हे तर लक्षात ठेवूया आपण. वारांचे कोड लक्षात ठेवू, महिन्याचे कोड अवघड होते, आपण विसरून गेलो. मग आपल्याला काय काढायचं आहे की परत तीच तारीख घेऊया, 2 ऑक्टोबर 1868 ही तारीख घेऊया. मग मला सांगा की आपण जर 1 जानेवारी 1868ला कोणता वार होता हे जर काढू शकलो, 1 जानेवारी 1868ला कोणता वार होता हे जर आपण शोधू शकलो तर आपल्याला 2 ऑक्टोबर 1868चा वार काढणं सोपं जाईल. त्याच्यासाठी आपल्याला काय काय करावं लागेल बघा. त्याच्यासाठी आपण 1 जानेवारी 1868चा वार शोधूया आणि त्याच्यानंतर 2 ऑक्टोबर 1868चा वार शोधूया. ठीक आहे. मग 1 जानेवारीसाठी काय येईल, 1 येईल. जानेवारीसाठी 0 लिहून टाकायचं. बघा कोड लक्षात राहत नाहीत त्याच्यामुळे हे चालू आहे की जानेवारीचा कोड आपण 0च लिहून टाकला. आता हे 18 आहे, 18साठी किती कोड आला, 2 आला. 68, आता 68ला 68 येईल. आता पुढे जे लक्षात ठेवायची गोष्ट आहे ती कोणती की लीप वर्ष, किती लीप वर्ष झाली. 68ला आपण 4ने भागलं, किती आलं 17, किती आलं 17. मग येथे मी 17 लिहायचं का, 17 लिहायचं का 16 लिहायचं, काय लिहायचं? तर लक्षात घ्या की आपण वार कोणता बघतोय, 1 जानेवारी बघतोय. आपण वार कोणता बघतोय, 1 जानेवारी. आता 29 फेब आलेलं आहे का अजून, 29 फेब्रुवारी आलंय का, नाही आलेलं आहे. 29 फेब्रुवारीच्या आधीचा दिवस बघतोय, त्याच्यामुळं 17 लीप वर्ष कंप्लीट झालेत का, 17 लीप वर्ष कंप्लीट झालेले नाहीत. किती लीप वर्ष कंप्लीट झालेत, तर 16 लीप वर्ष कंप्लीट झालेले आहेत. किती लीप वर्ष कंप्लीट झालेत, 16 झालेले आहेत. त्याच्यामुळं 17 जर उत्तर आलं तर आपल्याला किती लिहायचं आहे, 16 लिहायचं आहे. तर यांची बेरीज करूया, 1 0 2 हे झालं 3 अधिक 68 अधिक 16 हे किती आलं 71 अधिक 16 किती आलं 87. म्हणजे 87ला आपण 87ला जर 7ने भागलं तर किती येईल, 12 7 84 असतं. किती कोड आला 3. 3 कोड कुणाचा आहे, बुधवार. म्हणजे 1 जानेवारी 1868 रोजी आला बुधवार. आपण महिन्याचे कोडच लक्षात ठेवले नाहीत, आपण महिन्याचे कोड लक्षात ठेवले नाहीत, आपण डायरेक्ट 1 जानेवारी 1868चा वार काढलेला आहे. तर 1 जानेवारी 1868ला आपला कोणता वार आलेला आहे, तर तो आलेला आहे बुधवार. तर अशा पद्धतीने आपण 1 जानेवारीपर्यंत आलो. आता आपल्याला माहिती की आपल्याला 1 जानेवारीचा वार माहिती आहे, 1 जानेवारी 1868चा वार माहिती. तर आता आपल्याला 2 ऑक्टोबर 1868 काढायचं. मग इथून पुढे खूप सोपं बनलं गणित. आपलं जे रेग्युलर आहे, रेग्युलर सोडवतो सेम त्या पद्धतीचे हे एक्झाम्पल बनून गेलेले आहे. मग जानेवारी आपण जान, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, त्याच्यानंतर मे, जून, जुलै, August, September, October, November, December. मग जानेवारी महिन्यामध्ये 1 तारखेनंतर 1 जानेवारी आहे, 1 जानेवारीला बुधवार आहे, 1 जानेवारीनंतर राहिले किती दिवस? 30 दिवस राहिले, 30 दिवस राहिले. फेब्रुवारी महिन्यात 29 दिवस, मार्चमध्ये 31 दिवस, एप्रिलमध्ये 30 दिवस, मेमध्ये 31 दिवस, जूनमध्ये 30 दिवस, जुलैमध्ये 31 दिवस, ऑगस्टमध्ये 31 दिवस, सप्टेंबरमध्ये 30 दिवस, ऑक्टोबरमध्ये 2 दिवस. तर ह्या सगळ्याची बेरीज करायची का? नाही, त्यांची पण बेरीज नाही करायची. तर ह्याला 7ने भागलं किती आलं? 2. ह्याला 7ने भागलं 1 शिल्लक राहिलं, इथं 3 शिल्लक राहिलं, इथं 2 शिल्लक राहिलं. 3 2 3 3 2 2. मग ह्या सगळ्या जे आलेत शिल्लक राहिलेले ते आपण लिहून घेऊया. 2 अधिक 1 अधिक 3 अधिक 2 अधिक 3 अधिक 2 अधिक 3 अधिक 3 अधिक 2 अधिक 2. तर ज्यांची ज्यांची 7 बेरीज येते ती कॅन्सल करू. हो का, 3 आणि 2 5 आणि 2 7 कॅन्सल, 3 आणि 3 6 अधिक 1 7 कॅन्सल, 3 आणि 2 5 आणि 2 7 कॅन्सल. म्हणजे बाकी किती राहिलं? बाकी राहिलं 2. म्हणजे बुधवारनंतर 2 दिवस पुढचा वार येईल. बुधवारमध्ये अधिक 2 करा, वार कोणता आला? शुक्रवार. तर जर तुम्हाला महिने लक्षात ठेवायचे नसतील तर ही प्रोसेस अशी वाढणार आहे. ठीक आहे, ही प्रोसेस वाढणार आहे जर तुम्हाला महिने लक्षात ठेवायचे नसतील. जर महिने लक्षात ठेवले तर तुम्हाला एकदम ह्या सोप्या पद्धतीत एक्झाम्पल सुटेल. ठीक आहे, अजून एक एक्झाम्पल बघूया आणि आपण आपला लेक्चर थांबूया. तर बघा आपले जे कोड आहेत, बघा आपले जे कोड आहेत त्याच्यावरून कसं सोडवायचं आता बघूया आपण. 15 ऑगस्ट 1947. ठीक आहे, 15साठी काय लिहिणार मी? 15च लिहिणार. ऑगस्ट महिन्याचा कोड किती आहे? 2, त्याच्यासाठी अधिक 2. 19, 19साठी कोड किती आला? 0 अधिक 0. हे 47, 47ला 47 लिहिल मी आणि ह्या 47ला जर मी 4ने भाग दिला तर 11 चौक 44 येईल, शिल्लक किती राहिलं? 3, तर अधिक 3 करेल. ठीक आहे, आता ह्यांची बेरीज करूया. 15 अधिक 2 17, 17 आणि 3 20, 20 आणि 47, 20 अधिक 47 किती आलं? 67. म्हणजे ह्यांची बेरीज आली 67. ज्यावेळेस मी 67ला 7ने भागेल तर उत्तर किती आले? 7 9 63.
बाकी किती राहिलं? 4. तर 4 कोणाचा कोड आहे? गुरुवारचा कोड आहे. तर 15 ऑगस्ट 1947ला कोणता वार होता? गुरुवार होता. तर अशा पद्धतीने तुम्ही कोणतंही सहजरित्या उत्तर काढू शकता. त्याच्यासाठी महिना कोड, हे 3 कोड लक्षात ठेवावे लागतील. हे 3 कोड तुम्ही पेपरला जायच्या आधी वाचून गेले आणि पेपर मिळ्या मिळ्या लिहून काढले तुम्ही एका कागदावर, तर तुमचा प्रश्न चुकणार नाही, कोणताच चुकणार नाही. तर अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला UNIVERSAL COACHING INSTITUTE हा चॅनल सबस्क्राईब करा आणि आपले जे मित्र आहेत त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.